shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडवा हा एक महत्त्वाचा सण. गुढीपाडव्याला हिंदू नववर्षाची सुरुवात होते. या दिवशी घरी नवीन वस्तू खरेदी करणं, भेटवस्तू देणं एवढंच नाही तर सोनं खरेदी करण्यालाही महत्त्व आहे. या दिवशी घरात गुढी उभारून त्याची मनोभावे पूजा केली जाते. याशिवाय घरी नवीन वस्तू खरेदी केले जातात. गुढीपाडव्याला मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी केलं जातं. या दिवशी सोनं खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी नवीन वस्तू खरेदी केल्याने किंवा गुंतवणूक केल्याने त्याचे परिणाम लाभदायी असतात असं मानलं जातं. या दिवशी सराफ देखील मोठ्या ऑफर्स ग्राहकांना देतात. काही जण आवड म्हणून तर काही जण गुंतवणूक म्हणून सोनं खरेदी करतात. नववर्षात नात्यातील गोडवा जपण्यासाठी देखील सोन्याची किंवा चांदीची वस्तू एकमेकांना भेट म्हणून दिली जाते. सणाच्या निमित्ताने तुम्ही सोनं खरेदी केलं तर ती तुमची एक उत्तम गुंतवणूक होते. पण कदाचित पूर्वीपासूनच हाच विचार करून सोनं किंवा चांदीचे दागिने देखील खरेदी करण्याला महत्त्व प्राप्त झालं असावं. पण सोनं चांदी खरेदी करणं प्रत्येकाला शक्य नाही. त्यामुळे सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती खरेदी करता येतील. यामुळे घरामध्ये वर्षभर अखंड लक्ष्मीची कृपा राहील, घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा कोणत्या वस्तूंची खरेदी तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा 30 मार्च 2025 वार रविवारी गुढीपाडवा साजरा केला जाणार आहे. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती आपल्याला सोनं चांदी खरेदी करता येतं, कारण वर्षभरामध्ये 3.5 शुभ मुहूर्त असतात आणि त्यापैकी सगळ्यात पहिला शुभ मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी आवर्जून नवीन वस्तूची खरेदी केली जाते, नवीन गोष्टींची सुरुवात केली जाते. मराठी नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्यापासून होते, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि सुरुवातीला जर आपण सोन्यासारख्या मौल्यवान वस्तू खरेदी केल्या तर वर्षभर घरामध्ये कशाचीही कमतरता राहत नाही. पूर्वीपासूनच चालत आलेली ही परंपरा आहे की काही शुभमुहूर्त असतील, जसं की हे 3.5 शुभमुहूर्त किंवा गुरुपुष्यामृत योग असेल तर या दिवशी गुंजभर का होईना सोनं खरेदी करावं. पण सोन्याचे चढलेले भाव बघता आता प्रत्येकाला सोनं चांदी खरेदी करणं शक्य नाही. त्यामुळे सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा कोणत्या वस्तू तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती खरेदी करता येतील हे आता आपण बघूयात. तर बघा, ह्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला गुढीपाडव्याच्याच दिवशी खरेदी करायच्या आहेत, कारण त्या दिवशी त्या शुभ मुहूर्ताला महत्त्व आहे. त्यामुळे ह्या वस्तू तुम्हाला खरेदी त्याच दिवशी करायच्या आहेत.
किंवा तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवल्या आणि गुढीपाडव्याच्या दिवशी जर त्याची पूजा केली तसंही चालेल. पण खरं सांगायचं तर शुभ मुहूर्तावरती आपण कोणत्याही वस्तू खरेदी करून आणतो तर त्याचं महत्त्व जास्त आहे आणि तितक्याच पटीने आपल्याला त्याचे लाभ होतात. म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी दिवसभरामध्ये गुढी उभारल्यानंतर तुम्ही ह्या वस्तूंची खरेदी करू शकता. तर आता कोणकोणत्या वस्तू तुम्हाला खरेदी करता येतील, तर ज्यांना शक्य आहे त्यांनी गुंजभर का होईना सोनं खरेदी करावं. या व्यतिरिक्त चांदीची देखील खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. चांदीचा एखादा लक्ष्मी गणेशांचा शिक्का जर तुम्हाला घेता आला तर तो आवर्जून तुम्ही घेऊ शकता. आता या व्यतिरिक्त पितळेच्या वस्तू देखील अतिशय शुभ मानल्या जातात. तांबे, पितळ आणि सोनं, चांदी हे जे धातू आहेत ते आपल्या घरामध्ये असणं अत्यंत शुभ आहे. त्यामुळे देवघरामध्ये एखादी वस्तू तुमच्या नसेल, तसं तर बघा देवघरामध्ये काही ठराविकच देव असावेत, ज्यामध्ये आपले 5 देव जे असतात ते असावेत. कारण खूप सारे देव देवघरात ठेवून त्यांची पूजा आपल्याकडून होत नसेल तर त्यालाही काही अर्थ नाही. पण या 5 देवांपैकी एखाद्या देवाची मूर्ती तुमच्या देवघरात नसेल तर त्याची स्थापना तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करू शकता. हे पंचदेव कोणते तर पहा, सगळ्यात पहिली मूर्ती ही गणेशांची, दुसरी मूर्ती ही बाळकृष्णांची, त्यानंतर अन्नपूर्णा, महादेवाची पिंड आणि आपले कुलदेवी आणि कुलदैवत यांचे टाक. हे 5 देव आपल्या देवघरात असायलाच हवे. सगळ्यात महत्त्वाचं स्थान हे आपल्या गुरूंना असतं, त्यामुळे महाराजांचा फोटो किंवा मूर्ती जर तुमच्या देवघरात नसेल तर त्याची देखील खरेदी तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करू शकता. त्याचबरोबर बघा, घर लहान असेल किंवा मोठं असेल, देवघराशिवाय घराला शोभा नाही. जर तुम्ही अजूनही देवघर घेतलेलं नसेल तर त्याची खरेदी तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करू शकता. देवघर हे प्रत्येकाच्या घरात असायला हवं. देवघर घेताना ते नेहमी लाकडाचंच घ्यावं, त्यामुळे लाकडी देवघर तुम्ही लहान किंवा मोठं गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती नक्की खरेदी करू शकता. त्यासोबतच बघा, दिवाळीच्या वेळेस आपण देवांसाठी वस्त्र घेतो, अलंकार घेतो, तर तसेच देवासाठी लागणारे वस्त्र, अलंकार तुम्हाला घ्यायचे असतील तर गुढीपाडवा हा आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात असते, त्यामुळे हे लागणारे अलंकार असतील किंवा देवाचे वस्त्र जुने खराब झालेले असतील तर ते तुम्ही घ्यायचे आहेत. त्याशिवाय आपण देवघरावरती वस्त्र अंथरतो, ते वस्त्र तुम्हाला घ्यायचे असतील तर त्याची देखील खरेदी तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करू शकता. याशिवाय आपल्या देवघरामध्ये आपण वेगवेगळे यंत्र ठेवतो, पण आधी सांगितल्याप्रमाणे जर तुमच्याकडून त्या यंत्रांची, देवांची सेवा होत असेल तरच तुम्ही ते यंत्र खरेदी करा. ज्यामध्ये श्रीयंत्र असेल, कुबेर यंत्र असेल किंवा कुबेर देवांची मूर्ती असेल त्याची खरेदी तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करू शकता. आता गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही कुबेर मूर्तीची खरेदी केली तर कुबेर मूर्ती ही देवघरात ठेवली जात नाही, मग ती मूर्ती तुम्हाला कुठे ठेवता येईल, तर ती मूर्ती तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी त्या दिवशी देवघरामध्ये पूजा वगैरे करून तिथे ठेवायची आहे. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला किंवा रात्री ती मूर्ती तिथून उचलायची आहे आणि तुम्ही जिथे तुमचं सोनं नाणं पैसा वगैरे ठेवता त्या तिजोरीमध्ये ही कुबेर मूर्ती ठेवली जाते. वर्षातून एकदा ही कुबेर मूर्ती बाहेर काढली जाते, ती म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी. वर्षभर आपल्या तिजोरीमध्ये कुबेर देवांना ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते, वर्षभर कशाचीही कमतरता राहत नाही. याशिवाय तुम्ही सोने चांदीपेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू ज्या 10 रुपयामध्ये सुद्धा तुम्हाला सहज मिळून जातील अशा काही वस्तूंची खरेदी गुढीपाडव्याच्या दिवशी करायची आहे. या वस्तू स्वस्त तर आहेच, पण सोन्या चांदीपेक्षा मौल्यवान आहेत आणि देवी लक्ष्मीला देखील ह्या सर्व वस्तू अतिशय प्रिय आहेत. त्या वस्तूंमध्ये सगळ्यात पहिली वस्तू येते त्या म्हणजे कवड्या. पिवळ्या रंगाच्या कवड्या तुम्ही खरेदी करून आणायच्या आहेत आणि त्यांची तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी पूजा करायची. ह्या कवड्या तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये, तिजोरीमध्ये देखील ह्या पिवळ्या रंगाच्या कवड्या ज्या आहेत त्या ठेवू शकता. यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्थिर वास करते. त्याचबरोबर जर कवड्यांचं तोरण तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावलेलं नसेल तर ते तोरण देखील गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराला लावू शकता. यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. याशिवाय देवी लक्ष्मीला तसेच भगवान श्री हरी विष्णूंना प्रिय असलेलं गोमती चक्राची देखील तुम्ही खरेदी करू शकता. गोमती चक्र खरेदी करून आणल्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी त्याचं पूजन करायचं आहे. त्यानंतर हे गोमती चक्र तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत किंवा तुमची पर्स किंवा तुमच्या मिस्टरांच्या पॉकेटमध्ये हे गोमती चक्र ठेवायचं. असं केल्याने देवी लक्ष्मीसह भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा तुमच्या घरावरती राहते. पैसा कधीही तुमच्या घरातून संपत नाही, पैशाचा ओघ वाढतो, एवढं महत्त्व गोमती चक्राला आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी जी लक्ष्मीकारक अशी वस्तू आहे जी म्हणजे काळी हळद. ही काळी हळद जी आहे ती तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहज मिळून जाईल. तर ती काळी हळद तुम्हाला खरेदी करून आणायची आहे. ही हळद खरेदी करून आणल्यानंतर ना तुम्हाला देवघरासमोर तिचं पूजन करायचं आहे. त्यानंतर ही काळी हळद तुम्हाला घरामध्ये कुठे ठेवायची आहे तर बघा, आपल्या तिजोरीमध्ये ही काळी हळद ठेवत असताना ती नेहमी चांदीच्या डबीमध्ये ठेवली जाते. तर काळी हळद तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी देवघरासमोर ठेवलेली आहे. त्यानंतर संध्याकाळी एखादी चांदीची डबी असेल तुमच्याकडे, चांदीची डबी नसेल तर मग एखादा लाल रंगाचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये ही काळी हळद ठेवायची, त्याची एक पोटली तयार करायची आणि ही पोटली तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. असं केल्याने वर्षभर तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मीचा वास राहतो. काळी हळदमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, ती तिला अतिशय प्रिय आहे. यामुळे संपत्ती समृद्धी आकर्षित होते. म्हणून ही काळी हळद देखील तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती घरामध्ये आणू शकता.
वर्षभर ती काळी हळद ठेवायची. ती जर खराब झालेली असेल तर पुढच्या वर्षी तुम्ही ती बदलायची आहे. वाहत्या पाण्यामध्ये ती तुम्ही प्रवाहित करू शकता. याशिवाय तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी ज्याप्रमाणे आपण धनत्रयोदशीला 10 रुपयाचे धणे खरेदी करून आणतो, ते धणे देखील तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती खरेदी करून आणू शकता. धणे जे आहेत ते धनाला आकर्षित करतात. धणे हे देवी लक्ष्मीला, भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे या धण्याची खरेदी तुम्ही घरामध्ये करून आणल्यामुळे वर्षभर धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. तर जवळच असलेल्या किराणा दुकानातून तुम्ही हे धणे खरेदी करून आणू शकता. याशिवाय तुमच्या घरातील झाडू किंवा शिरई खराब झालेली असेल तर लक्ष्मीकारक समजली जाणारी, कारण झाडू असेल किंवा शिरई असेल हिला लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, तर ती खराब झालेली असेल, ती तुम्हाला बदलायची आहे तर गुढीपाडव्यासारखा शुभ मुहूर्त नाही. धनत्रयोदशीच्या दिवशी देखील आपण नवीन झाडूची खरेदी करतो. अगदी त्याच प्रकारे तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी देखील नवीन झाडू खरेदी करून आणू शकता. खरेदी करून आणल्यानंतर लगेचच तो वापरायला काढायचा नाही. देवघरासमोर एका पाटावरती तो झाडू ठेवायचा, त्याचं पूजन करायचं, त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून त्या झाडूला वापरायला सुरुवात करायची. त्याचबरोबर तुम्ही सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा खडे मिठाची देखील खरेदी करू शकता. खडे मिठाची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे. खडे मिठाला देवी लक्ष्मीचा भाऊ मानण्यात येतं, त्यामुळे हे खडे मीठ तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे. आणल्यानंतर देवघरासमोर त्याचं पूजन करायचं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही ते वापरायला सुरुवात करू शकता. अगदी त्याच प्रकारे तुम्ही हळद देखील खरेदी करू शकता. आता हळदीचं पावडर खरेदी करून आणलं तर हळद जी आहे ती नकारात्मकतेला घरामध्ये प्रवेश करू देत नाही. हळदीमुळे धन आकर्षित होतं, म्हणून हळद जी आहे ती लक्ष्मीकारक, सुखसमृद्धीकारक मानली जाते. म्हणूनच आपण उंबरठ्यावरती देखील हळदीचं लेपन करत असतो. तर हे हळदीचं पावडर जर तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये हळद लागत असेल किंवा देवपूजेसाठी लागणारी हळद असेल तर ती हळद देखील तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती खरेदी करून आणू शकता. हळदीशिवाय तुम्ही हळकुंड देखील खरेदी करून आणू शकता. हे हळकुंड खरेदी करून आणल्यानंतर त्याला तुम्हाला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचे. दिवसभर गुढीपाडव्याच्या दिवशी ते देवघरासमोर ठेवायचं. त्यानंतर काय करायचं की त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये 1 रुपयाचं नाणं ठेवायचं, थोड्या केसराच्या पाकळ्या टाकायच्या आणि 5 लवंग आणि 2 वेलची ठेवून त्याची एक पोटली तयार करायची आणि त्यानंतर ही पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. असं केल्याने तुमच्या घरामध्ये धनवर्षा होतो. देवी लक्ष्मीची वर्षभर अखंड कृपा तुमच्या घरावरती राहते. या सर्व लक्ष्मीकारक वस्तूसोबतच ज्यांना शक्य आहे त्यांनी गुंजभर का होईना सोनं चांदी खरेदी करावं. ज्यांना शक्य आहे त्यांनी नवीन वस्तूची खरेदी करायची असेल तर ती करायची आहे. शिवाय तुम्ही जर नवीन घर घेणार असाल, नवीन गाडी घेणार असाल किंवा नवीन जमिनीचा व्यवहार करणार असाल तर त्यासाठीचा देखील हा शुभ मुहूर्त आहे. बघा, आपण नवीन घर खरेदी करतो याचा अर्थ त्या खरेदीचा व्यवहार जो आहे तो तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करायचा आहे किंवा तुम्हाला घर तयार झालेलं आहे आणि त्याची चाबी तुम्हाला मिळणार असेल तर ती चाबी तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी घ्यायची आहे. त्याचबरोबर जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार देखील तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी करू शकता. आणि जर तुम्हाला नवीन व्यवसायाची किंवा नवीन कार्याची सुरुवात करायची असेल तर त्याची सुरुवात देखील गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती केली जाते. हे 3.5 शुभ मुहूर्त जे आहेत ते वर्षभरामध्ये अतिशय शुभ मानले जातात. आपण आतुरतेने या मुहूर्तांची वाट बघत असतो, कारण कोणतीही गोष्ट, कोणतीही नवीन वस्तू किंवा नवीन जी सुरुवात आपण करणार आहोत, जर आपण शुभ मुहूर्ताने केली तर ते आपल्यासाठी लाभदायक ठरतं आणि यामुळे आपल्या जीवनामध्ये कधीच कशाची कमतरता राहत नाही. आयुष्यातील अडथळे दूर होतात आणि सगळं काही सुरळीत सुरू राहतं. तर या काही वस्तूंची खरेदी तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करायची आहे, सोनं चांदी खरेदी नाही केली तरी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.